गो ग्रीन फाउंडेशन आणि कारंजा भारत गॅस यांच्या संयुक्त सहभागाने शहरातील सर्व गणेशोत्सव मंडळांना निर्माल्य संकलन बॉक्सचे वितरण करण्यात आले. गो ग्रीन फाउंडेशन ही वृक्षमित्र स्वयंसेवी संस्था शहरात व परिसरात वृक्ष लागवड तसेच विविध पर्यावरणपूरक उपक्रम हाती घेत असते. यावर्षी गो ग्रीन फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी शहरातील नोंदणीकृत सर्व गणेश मंडळांना प्रत्यक्ष भेट देऊन दहा दिवसांसाठी त्यांना निर्माल्य संकलन बॉक्स देण्यात आला. या बॉक्समध्ये दहा दिवसात गणेशोत्सवादरम्यान निर्माण होणारे निर्माल्य तसेच फुले, पाने, हार व तत्सम साहित्य बाहेर रस्त्यावर कुठे न फेकता या बॉक्समध्ये जमा करायचे आहे. शेवटच्या दिवशी हे बॉक्स परत गो ग्रीन फाउंडेशन आपल्याकडे जमा करून त्यातील निर्माल्याचे कंपोस्ट खतामध्ये रूपांतर करून झाडांच्या उपयोगात आणणार आहे. असा पर्यावरणपूरक हेतू घेऊन हा अभिनव व निसर्गोपयोगी उपक्रम गो ग्रीनने यशस्वीपणे राबविला आहे. या बॉक्ससाठी सौजन्य कारंजा गॅस एजन्सीचे संचालक शेखर बंग यांनी दिले, तर हा उपक्रम यशस्वी होण्याकरिता उपक्रम प्रमुख रवी घाटे व प्रज्वल गुलालकरी यांनी विशेष परिश्रम घेतले. गो ग्रीनचे सर्व सदस्य या कार्यक्रमात सहभागी झाले होते. गो ग्रीन फाउंडेशनच्या या पर्यावरणपूरक व स्वच्छतेविषयी जागरूकता निर्माण करणाऱ्या उपक्रमाबद्दल शहरात सर्व गो ग्रीन परिवाराचे कार्याचे कौतुक व अभिनंदन करीत आहेत. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.